लोकसभा निवडणुका झाल्या, विधानसभाही झाल्या. या निवडणुकांमध्ये अहिल्यानगर जिल्ह्यात अनेक राजकीय घडामोडी देखील घडल्या. परंतु आता या निवडणुका होऊन काही महिने लोटले तरी अद्याप अहिल्यानगरमधील राजकारण शांत झालेलं नाही. अनेक घडामोडी, पडद्यामागील हालचाली, काही गोष्टींची जुळवाजुळव सध्या सुरू आहे. त्यातच आता अहिल्यानगर जिल्ह्यात एक मोठी राजकीय घडामोड घडण्याच्या मार्गावर आहे. ती म्हणजे आमदार शिवाजी कर्डिले यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळेल आणि दुसरं म्हणजे सुजय विखे पाटील यांना एकतर राज्यमंत्रीपद किंवा थेट खासदारकी मिळेल आणि हे सुद्धा आगामी काही महिन्यात घडेल. आता हे कसं शक्य आहे? नेमकं काय प्लॅनिंग सुरू आहे? कुणी कशी जुळवाजुळव सुरू केली आहे? अहिल्यानगरमध्ये लवकरच कसा राजकीय भूकंप होईल? पाहूयात सविस्तर. नमस्कार, मी विजय गोबरे, तुम्ही पाहता charchahonarach हे युट्यूब चॅनल. मित्रांनो, मूळ विषयाकडे येण्याआधी काल अर्थात रविवारी तेवीस मार्चला घडलेली घटना पाहू. आमदार शिवाजी कर्डिले यांनी नगरमध्ये एक भव्य कार्यक्रम घडवून आणला. महायुतीच्या सर्व आमदारांचा सत्काराचा कार्यक्रम त्यांनी नगर तालुक्याच्या वतीनं ठेवलेला होता. या कार्यक्रमाला भाजपचे सर्वच पदाधिकारी उपस्थित होते. महायुतीच्या दहा आमदारांपैकी आठ आमदार या ठिकाणी उपस्थित होते. स्वतः पालकमंत्री विखे पाटील आणि माजी खासदार sujayvikhepatil हे देखील या ठिकाणी उपस्थित होते. आता ही झाली घटना, परंतु sujayvikhe patil आणि आमदार शिवाजी कर्डिले यांच्या भवितव्याची बीज येथेच रोवली गेली. बहुतेक यासाठी हा कार्यक्रम ठेवण्यात आला असावा असंही म्हटलं जात आहे. या कार्यक्रमात sujayvikhe patil यांनी एक वक्तव्य केलं. ते यावेळी म्हणाले, अहिल्यानगर जिल्ह्यातील जनतेने दहा आमदार आणि एक सभापती असे अभूतपूर्व यश महायुतीला दिलेलं आहे. मागच्या निवडणुकीत मी आजी होतो, बाकीचे माजी होते. आता हे आजी झालेत आणि मी माजी झालोय. आता मी एकटा माजी आहे तरी मला आजी करा. अजून चार वर्ष बाकी आहे, तोपर्यंत लोक विसरून जातील. माझा भाषणापुरता उपयोग करून घेऊ नका, माझं पुनर्वसन करा. त्यांच्या या वक्तव्यानंतर या कार्यक्रमाचे आयोजक म्हणजे आमदार कर्डिले म्हणाले, sujayvikhe patil माजी खासदार झाले असले तरी त्यांना आपल्याला राज्यसभेवर पाठवावे लागणार आहे. आणि त्याच वेळी सर्वच आमदारांनी एकमुखी होकार दिला. आता मुद्दा पुढे आहे. आगामी काही महिन्यात राज्यसभेच्या काही जागा रिक्त होत आहेत. त्याच ठिकाणी sujayvikhe patil fielding लावून आहेत. आजपर्यंतचा इतिहास जर पाहिला तर बऱ्याचदा त्यांना जिल्ह्यातून विरोध झालेला आहे. परंतु आता यावेळी त्यांनी सर्वच आमदारांची एकत्रित मोठ बांधलेली दिसते आणि सर्वांचाच त्यांना पाठिंबाही आहे. विशेष म्हणजे सभापती राम शिंदे यांचाही.
आणखी एक मुद्दा पाहिला तर विखे पाटील यांनी मागील काही दिवसांपासून केंद्राशी ठेवलेले संधान, तसंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी ठेवलेली जवळीक आणि त्यांचे केलेले गुणगान हे देखील यासाठीच असणार हे नक्की. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे गेल्या वेळी महसूल खातं होतं. यावेळी तितकं महत्वाचं खातं त्यांच्याकडे दिलं गेलं नाही. तरीही विखे पाटील यांनी एक अवाक्षरही काढलं नाही आणि कामास सुरुवात केली. त्यातून त्यांनी केंद्राशी आणखी जुळवून घेतलं. आता विखे पाटील असं सहजासहजी शांत बसणारे किंवा जुळवून घेणारे नाहीत. म्हणजे नक्कीच दोन हजार सव्वीस मध्ये होणाऱ्या राज्यसभेवर ते सुजय विखे पाटील यांचं पुनर्वसन करतील व खासदार करतील असं चित्र सध्या तरी दिसून येत आहे. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा आमदार शिवाजी कर्डिले यांच्या मंत्रिपदाचा. याच कार्यक्रमात स्वतः राधाकृष्ण विखे पाटील यांनी एक वक्तव्य केलं. आमदार shivajiraokardile यांना मंत्रिपदाची इच्छा आहे आणि त्यांना माझी सहमती देखील आहे. तसं जर पाहिलं तर स्वतः राधाकृष्ण विखे पाटील यांनी हे वक्तव्य करणं म्हणजे काहीतरी याला आधार असणार. त्यानंतर लगेचच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू असणारे सभापती राम शिंदे म्हणाले, आमदार कर्डिले यापूर्वी राज्यमंत्री झाले होते, आता कॅबिनेट मंत्री करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. माझी निष्ठा आणि देवाभाऊची पुण्याई यामुळेच मी सभापती पदावर पोहोचलो आहे. आता राम शिंदे यांचं हे वक्तव्य खूप काही सांगून जाणार आहे. देवेंद्र फडणवीस यांच्यावर विश्वास ठेवा असं सूचक वक्तव्य करून त्यांनी देखील विखे पाटील यांच्या वक्तव्याला दुजोरा देत कर्डिले यांना कॅबिनेट मंत्री करण्यास प्रयत्न करू असं म्हटलं. तसंही मंत्रिपद वाटप झाल्यानंतर हे मंत्रिपद कायम नसून अडीच वर्षानंतर यात बदल होतील असं सूचक वक्तव्य महायुतीनं यापूर्वीच केलेलं होतं. त्यामुळे आता काल झालेला हा कार्यक्रम आणि आमदार कर्डिले यांनी दाखवलेली ताकद बरंच काही सांगून जाणारी आहे. त्यामुळे आता आगामी काळात अहिल्यानगर जिल्ह्याच्या राजकारणात दोन धक्के दिसतील. त्यातील पहिलं म्हणजे सुजय विखे पाटील हे राज्यसभेवर खासदार दिसतील, तसंच आमदार shivajiraokardile यांना मंत्रिपदाची संधी मिळेल. मित्रांनो, राजकारणात हे दोन बदल दिसले तर त्यावर तुमचं मत काय असेल हे कृपया कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटू नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.